नमस्कार, मी प्रांजल. आपण पाहतात PM news Marathi. बातमी तर आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसाल तर खालील सबस्क्राईबचे बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
खोपोली शहराचे माजी नगराध्यक्ष, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दत्ताजीराव मसूरकर यांची मुलाखत PM न्यूजने प्रदर्शित केली. या मुलाखतीला प्रेक्षकांनी भरघोस प्रतिसाद दिला. या मुलाखतीची खोपोलीत प्रचंड चर्चा झाली. अनेकांनी चौकाचौकात या मुलाखतीत आपापल्या परीने विश्लेषण करीत तर्कवितर्क काढले, तर अनेक जणांनी आपली मते PM news मराठीकडे व्यक्त केली. बहुतांश प्रेक्षक मसूरकरांच्या मताशी सहमत नसल्याचं दिसून आलं आहे. अनेकांनी मसूरकर पुन्हा नगराध्यक्ष व्हावे अशाही प्रतिक्रिया व्यक्त केल्या. पण जे त्यांच्या मताशी सहमत नव्हते त्यांनी मसूरकरांच्या कारकिर्दीमधील अनेक उदाहरणं दिली. मसूरकर नगराध्यक्ष असताना त्यांनी केलेला शहराचा विकास याबाबत मते व्यक्त करताना अनेकांनी भिन्न भिन्न मते व्यक्त केली. काहींच्या मते त्यांच्या कार्यकाळात खोपोलीचं मच्छी मटण मार्केट बांधण्यात आलं. ते मार्केट अद्ययावत असेल असे सांगण्यात आले होते, पण सध्या त्या मटण मार्केटची पुरती दुरावस्था झाली आहे. 2 मजली हे मार्केट बांधण्यात आले, पण वरचा मजला अद्याप वापरातही आला नाही. त्यामुळे तेथे खर्ची टाकलेले कोट्यवधी रुपये वाया घालवले. तर राजश्री शाहू महाराज सभागृहही बांधण्यात आले, त्यावरही कोट्यवधी रुपये खर्च केले, पण पहिल्या पावसात ते सभागृह गळू लागले व कालांतराने त्या सभागृहाची पुरती वाताहत झाली व गेले 4 वर्षांपासून हे सभागृह बंदच आहे. या 2 वास्तू म्हणजे मसूरकरांच्या कारकिर्दीतले मैलाचे दगड होते, पण त्या कामात मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप अनेकांनी व्यक्त केला. तसेच खोपोली नगर परिषदेची नव्याने इमारत बांधण्यात आली. तेथे झेंडावंदन कार्यक्रमासाठी 10 लोक उभं राहू शकत नाही असे नियोजनशून्य काम करण्यात आल्याचीही काही जणांनी आपली मते व्यक्त केली आहेत. तसेच दत्ताजीराव मसूरकर खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ या मोठ्या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष असताना संस्था आर्थिक अडचणीत आली असे भासून ती शिक्षण संस्था शेका पक्षाच्या घशात घातली असल्याचा आरोप काही प्रेक्षकांनी व्यक्त केला आहे. मसूरकरांनी आपल्या कारकिर्दीत आपण केलेल्या कामांची उद्घाटने व्हावी या हट्टापायी अनेक कामे घाईघाईत करून कामाचा दर्जा तपासला नाही व उद्घाटन करून मोकळे झाल्याचे मत अनेकांनी व्यक्त केलं. एकंदरीत मसूरकरांच्या मुलाखतीची अनेक अंगाने चर्चा झाल्याचे प्रेक्षकांच्या मतांवरून दिसून येत असून त्यांना राष्ट्रवादीतून उमेदवारी नाही मिळाली तर ते दुसरा पर्याय निवडणार का, याबाबतही अनेकांनी आपली मते व्यक्त केली. मागील निवडणुकीत निवडणूक न लढवल्यामुळे व आपल्या मुलाला निवडून आणल्यामुळे अनेकांनी आता मसूरकरांनी राजकारणातून निवृत्ती घेतली असल्याचे मानले, पण आता थेट नगराध्यक्षपदासाठी त्यांनी इच्छा व्यक्त करणे अनेकांच्या पचनी पडले नसल्याचंही समोर आलं आहे. खोपोली नगरपरिषदची निवडणूक आता लांब नाही. दिवसागणिक खोपोलीच्या राजकीय वातावरणात काही ना काही नवीन गोष्टी घडत आहेत. मुलाखतीत मसूरकरांनी बरंच काही सांगितलं आहे. तसेच घडते का हे काही दिवसात सर्वांना दिसणारच आहे व PM news ते दाखवणारी आहे. तुर्तास इतकेच. Bureau report, PM news Marathi, Khopoli.